नमस्कार मंडळी, तर Gharapurkar चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज फुल मजा आहे, धमाल आहे, कारण का आम्ही आज चालून खंदेरीची येताल देवाला भेटायला. आणि आमची मंडळी पण बघू शकतो तुम्ही, जाम धमाल येणार आहे. आणि तुम्हाला काय धमाल आम्ही करू ती तुम्हाला दाखवूच. तर आमची बोट आणि मंडळी तुम्हाला दाखवतोय बघा. हे बघा, ही पण आपली बोट आहे. ही आपली बोट खंदेरीला चालली. तर आपली माणसं बघू शकता तुम्ही सगळी. अजून माणसं येणार आहेत, नाव्यावरून येणार आहात आणि उरण मोऱ्यावरून पण येणार आहात. तर आमची धमाल मजा तुम्हाला दाखवूच आम्ही. आता आम्ही प्रवासाला निघतो. तर काहीच बघू शकता हो, आपली ही पण मंडळी आली आणि यांना स्वराला वरी आली आपली. हे बघू शकता हो. ऑलमोस्ट आपण पोहोचलेलो खंदेरीला आणि समोर खंदेरी बघू शकता हो. तर दहा पंधरा मिनिटाचा अंतर राहिलाय आपल्याला जायच्यासाठी. हे बघा, हीच ती येताल देवाची खंदेरी. हे पाहू शकता तुम्ही. हे बघा.
खंदेरीला आलो गाईस. खंदेरीला बाबा जामा मग सगळ्यांना हाय करताना.
तर गाईज बघू शकतो आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत खंदेरीला. सर्व सामान उतरवायची हे चालू आहे, तयारी चालू आहे. हे बघा, येताल देवाचं इथं मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो आम्ही येताल देवाचं मंदिर. तर गाईज बघू शकतो आता सगळेजण आम्ही देवाच्या दर्शनाला, येताल देवाच्या दर्शनाला चाललो ना. बघा नाचत गाचत सगळी चालली ना आपली माणसं. तर गाईज तुम्ही बघू शकता हो, येताल देवाचं मंदिर.
गाईज, बघू शकता तुम्ही येताल देव आपला.
राजू दादा या, मी राजू दादा करतोय. हे तो कापूर आहे का या पकडायचा. होय, तोर मधींशी तो. आया घस कली तुटत.
असा काहीतरी करतात ना, यो कारतात तो.
पायाला लावा द्यायचे पायाला.
यो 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 कारा
याचा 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 याचा.
जाऊ दे सा का
बस.
नाही त्याचा.
शिक्का मारताना बघू शकतो तुम्ही कोंबड्याचे. मानदेवाचा आहे आणि एक सोराचा आहे.
त्याला पाणी पाजायला लागेल, त्याला सोडायचं आहे.
हे गुलाबा मस्त भरा, तो गुलाब व्हायचे.
वेताल देवा.
देवला बावटा का नाही?
पुस्तक आहे ना? श्री हर हरबादेवी मठ. मठ.
अं, तर काय आता पाय बिय परूनशी झाला आहे. जरा बघू आता जेवणा बिवणाचं बघता हो न, नंतर तुम्हाला साईड नजारा सगळा दाखवूच आम्ही. तर अं, बघू शकता तुम्ही जेट्टी. तर गाईज बघू शकता हो, तो मानाचा कोंबडा होता तो, त्याचं एकदम राजवादाने कल्याण केलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम बघा सिक्स पॅक करून ठेवलाय त्याला.
हा आहे कोंबडा आणि ही आहे काळजी.
हॅलो गाईस,
काय बोलली ती? गार्डन मोठं घालते काय मामा?
हॅलो गाईस.
मोठा आहे रियूचे येऊन मोठा
काय?
तुझ्या आयटीचे शिवून कधी तरी मोठा आहे.
तर गाईज बघू शकतो आता आम्ही फिरायला चाललो तर आमची पलटण बघू शकता हो.
हॅलो गाईस, तर आता आम्ही दगड वाजून आलेलो आहोत आणि फिरायला चाललोय. तर तुम्ही या आमच्या पाठी पाठी.
गाईज, तुम्ही तोफा बघू शकता हो किल्ले खंदेरीच्या. हे बघा,
काहीतरी फुटला, तुम्हाला आवाज आला?
हे बघा हो तुम्ही.
कली उतरायचा हो.
बघू शकता तुम्ही, अशी आहे सर्व पड झाली किल्ल्याची. हे बघा, तर जर सरकारने याच्याकडं थोडं लक्ष दिलं पाहिजे, कारण का असंच होत राहिलं तर पूर्ण दुर्दशा होऊन जाईल त्याची. हे बघा,
एक सुंदरसा फोटो काढ.
स्वतः समुद्राचा जरासा नजारा बघा आणि मजा घेतो जरा.
हे पप्पा, पप्पा, एक काम करा पप्पा. काय त्या त्या ए तुला साहेब ते आई मासा दिसलं काय? मासा बघ किती मोठं मोठं कालो त्या काय देव्या वाटत.
देव्या काहीतरी आहेसच मला वाटतंय त्या.
राहू दे ना, ऊन कती आहे.
तुलाच आहे दया आयाच असते.
हा मग त्या खरंच असते.
गार्डन बघू शकता तुम्ही. ॲक्च्युली आम्ही आलो लाईट हाऊसला. हे बघा, हे बघा, लाईट हाऊस तुम्ही बघू शकता हो. तर काय बघू शकता तुम्ही, होडीवर जायला पर्याय नव्हता म्हणून पोहोच जाऊनची होडी आणायची लागली. हे बघा. तर गायस बघू शकता, आमची खंदारीची ट्रिप पूर्ण झाली ना. घराच्या प्रवासाला आम्ही निघलो. हे बघा, मज्जा करत चाललो सगळी जण. हवा पण आहे थोडीशी. तर बघू शकता सगळी जण, बहुतेक जण भिजली न सगळी, एवढी हवा होती. बघा.
आज पा मामा पाय पाव पाय.